badlapur येथील घटनेची थोडी जरी संवेदना सरकारला असेल तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा. राजाभाऊ कदम. badlapur येथे 4 वर्षाच्या बालिकांवरती अत्याचार करण्यात आला. याच्या निषेधार्थ व आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात अपयशी ठरल्यामुळे त्यांचा राजीनामा घ्यावा असे निवेदन बहुजन संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नायब तहसीलदार विजय लोकरे यांच्यामार्फत निवेदन दिले आहे. पश्चिम बंगाल येथे डॉक्टर महिलेवर अत्याचार करून तिला जीवे मारण्यात आले. ही घटना ताजी असतानाच 12 ऑगस्ट रोजी badlapur येथे शाळेमध्ये 4 वर्षाच्या 2 बालिकांवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला. गुन्हा नोंद करून घेण्यास पोलिसांनी उशीर लावला. रात्रीच्या 12 वाजेपर्यंत पालकांना पोलीस स्टेशनमध्ये ताटकळत बसावे लागले. ज्यावेळेस ही घटना सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली त्यावेळेस लोकांनी गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्या म्हणून 20 ऑगस्ट रोजी badlapur रेल्वे स्टेशनवरती फार मोठे रेल रोको आंदोलन केले. अखेर आंदोलनकर्त्यांवरती पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलन मोडीत काढले. महाराष्ट्रात वारंवार महिलांवरती अत्याचार होतात, मग महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यामध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अपयशी ठरले आहेत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा व गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने निवेदन दिले आहे. सदर निवेदन नायब तहसीलदार लोकरे यांनी स्वीकारले आहे. यावेळी उपस्थित मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष सचिन काळे, संदीप मारकड, इरफान शेख, इसाक शेख, कयूम शेख, लालमन भोई, बाळासाहेब चव्हाण, अनिल कोकाटे, रोडे पालवे, अंकुश वलटे, नवनाथ कोठावळे, धनंजय शिंदे, रमेश भोसले, सुरेश जाधव, बोराडे, शिवा चुरमुले आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ही संतापजनक गोष्ट ज्या वेळेस त्या badlapur परिसरामध्ये समजली त्यावेळी badlapur मधले सगळे लोक, सर्व समाज रस्त्यावरती उतरला आणि badlapur रेल्वे स्टेशन सर्व पॅक केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते रेल्वे स्टेशन 12 तास तुमच्या माहितीसाठी सांगतो रस्ता रोको करून रेल्वे बंद केली. आणि त्या लोकांची एकच मागणी होती, ज्याने त्या लहान मुलीचं लैंगिक शोषण केलेलं आहे त्याला फाशीची शिक्षा द्या, ही मागणी घेऊन जनता रस्त्यावर उतरली. आता जनतेला रस्त्यावर उतरावं लागतंय, मागणी करावी लागते. मग गृह खातं काय करतंय, गृह मंत्रालय काय करतंय, देवेंद्र फडणवीस काय करतात? मग मी म्हणेल, महाराष्ट्रातली जर कायदा सुव्यवस्था अबाधित राखता आली नाही तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या घटनेची लाज धरून ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे.
आणि याच्यात जर विलंब लागत असेल, उशिरा लागत असेल, राजीनामा देत नसतील तर निश्चित आम्ही असं समजू शकतो की महाराष्ट्राचे गृहमंत्री संवेदनशील नाहीत. त्यामुळे बाबांनो, आता हे सरकार हे आपलं रक्षण करेल का नाही अशी परिस्थिती आहे. महिलांना, मुलींना स्वतंत्र या राज्यामध्ये रस्त्याने फिरायची बोंब झालेली आहे, अडचण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाच्या काळजाचा ठोका वाढतो की एकटी मुलगी, एकटी एकटी महिला आपल्या घरातली जर गेली तर ती सुरक्षित घरी येईल का नाही, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. रोज कुठे ना कुठे तुम्हाला सांगतो बलात्काराच्या घटना घडतात. याला पायबंद घालायला गृह मंत्रालय, महाराष्ट्र सरकार कमी पडतंय. त्यामुळे माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा ताबडतोब राजीनामा घ्यावा आणि ज्याने तो अन्याय अत्याचार त्या लहान बालकांवरती केलेला आहे त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी बहुजन संघर्ष सेना या ठिकाणी मागणी करत आहे. जर या मागणीचा विचार नाही झाला, कारवाई नाही झाली तर भविष्यामध्ये बहुजन संघर्ष सेना, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, सर्व विचारधारेच्या संघटना पक्ष एकत्र येऊन फार मोठं आंदोलन करू असं या ठिकाणी मी शासनाला इशारा देतो.